दरम्यान राज्य मंत्रिमंडळावर अद्यापही शिक्कामोर्तब नाहीये. दिल्लीत भाजपच्या यादीवर अंतिम निर्णय झालेला नाहीये. दिल्लीत मंत्रिपदाबाबत पुन्हा एकदा चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस दिल्लीतून मुंबईला रवाना झालेले आहेत. शपथविधी सोहळ्याबाबत अद्यापही संभ्रम आहे. भाजपची यादी निश्चित झालेली नाहीये आणि मंत्रिपदांच्या नावांबाबत देखील अंतिम निर्णय झाला नसल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. देवेंद्र फडणवीस 2 दिवसांचा दिल्ली दौरा आटपून मुंबईला रवाना झालेले आहेत. भाजपचा अंतिम निर्णय जर झाला तर येत्या 14 तारखेला शपथविधी होणार आहे. त्यामुळे दिल्लीत भाजप हायकमांड मंत्रिपदांच्या नावांबाबत पुन्हा एकदा चर्चा करण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा आपण जाणार आहोत. Ramraje शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. Ramraje, याबद्दलचे काय अधिकचे अपडेट्स आहेत?
बिलकुल, अजित पवार यांनी सांगितलं होतं की 14 तारीख ही निश्चित आहे, परंतु जे आपले सोर्स सांगत आहेत, सूत्र सांगत आहेत की 14 तारीख जी आहे ती अद्यापही निश्चित नाही आहे, कारण भाजपमध्ये सुद्धा काही मंत्रिपदाची नावं निश्चित करणं बाकी आहे आणि जुने जे नेते आहेत किंवा आमदार आहेत अधिक जास्त टर्मचे, तर त्यांचं नेमकं काय होणार आहे, त्यांना मंत्रिमंडळामध्ये ठेवलं जाणार आहे का, नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे का, तर याची सुद्धा एक उजळणी पुन्हा एकदा सुरू आहे. चर्चा झाल्याची आपल्याला माहिती मिळते आणि पुन्हा एकदा ही चर्चा होणार आहे. त्यामुळं आणखीन 1 ते 2 दिवस यासाठी लागण्याची शक्यता आहे.
निश्चितच यावर आपलं लक्ष असणारच आहे. त्याचे अपडेट्स आम्ही Ramraje तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.